सर्वप्रथम मी धनश्री वर्ग सातवा हिला प्रतिक्रिया देण्यासाठी मी बोलवते.
घेताना आज निरोप शाळेचा आले भरून डोळे, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकात पाने, स्मरणाच्या पुस्तकात पाने. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व मान्यवर तसेच माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनश्री संदीप वाडे, वर्ग सातवा. कुंभार ज्याप्रमाणे मातीपासून सुंदर मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आपल्याला घडवले आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव वर्ग Ashok Khartade सर आहे. त्यांच्याबद्दल किती बोलले तरी कमी. काही माणसं वादळ असतात तर काही माणसं वादळ निर्माण करतात. काही माणसं वादळ असतात तर काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही माणसं आलेलं वादळ स्वतःच्या अंगात झेलून इतरांचं कल्याण करतात. विद्यार्थी जीवनाचा नंददीप आहे. या आयुष्यभर प्रेरित ठेवण्यासाठी सतत धडपड करणारे आणि आयुष्य सतत धडपड करणारे आणि इतरांच्या सुखादुःखात सदैव सोबत राहणारे आपल्या सर्वांचे लाडके सर म्हणजे उमाटे सर. आई वडिलांसारखे शिस्त लावणारे आणि शाळेत विविध सुविधा निर्माण करण्यासाठी धडपड करणारे आपल्या सर्वांचे लाडके म्हणजे साठवण सर. मनाला दिलदार, वागणं जबाबदार, मनाला दिलदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व शानदार असे सर्व गुण संपन्न असणारे आपल्या सर्वांचे लाडके राठोड सर. जिथं कमी तिथं मी, जिथं कमी तिथं मी या युक्तीप्रमाणे विद्यार्थ्याच्या पाठीशी राहणारे आपल्या सर्वांचे लाडके भादेकर सर आणि आईसारखे प्रेम करणारे आपला मुनेश्वर मॅडम. संघर्षशील व्यक्तिमत्व, चौकस बुद्धीचे असणारे आपल्या सर्वांचे लाडके मुख्याध्यापक. शेवट एकच म्हणू इच्छितो, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहे, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहे. वरून शांत असली तरी हृदयातून रडत आहे. जात आहात सोडून आम्हाला, नाही अडवणार आम्ही तुम्हाला. कुठे असेल तरी सुखात राहा, याच आमच्या शुभेच्छा तुम्हाला, याच आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
भरलेली वंजळ, प्राजक्तांच्या फुलांनी भरलेली वंजळ, भोवती सहकार्यांचा वेढा, हरवलेत आता क्षण सुगंधाचे, उरलाच फक्त आठवणींचा सडा, उरलाच फक्त आठवणींचा सडा. माझे पूर्ण नाव गुंजन किशोर वाडे. कितीही सुख असले तरी, कितीही सुख असले तरी कुठेतरी संपणारी वाट असते. संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते, जन्मणारी नवी पहाट असते. शाळा, होय, शाळा म्हणजेच काय हो? जिथे आपण पहिल्यांदा शाळेत गेलो होतो त्यावेळी सुद्धा आपल्या डोळ्यात अश्रू होते ना, आजही आपला कंठ दाटून येत आहे. यालाच कारणीभूत तर काय हो, तर यालाच कारणीभूत तर शाळा आहे. आजपर्यंतच्या सर्व आठवणी या शाळेतच आपल्या साठवून ठेवल्या आहेत.
मी कुमारी नंदिनी वानखडे. आज तुमच्या सर्वांच्या तर्फे आयोजित केलेला हा निरोप समारंभ, त्याबद्दल मी माझ्या काही आठवणी तुम्हाला सांगू इच्छितो. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा. आज जिल्ह्यातून तिसऱ्या क्रमांकावर आहे. मागील वर्षी जिल्ह्यातून प्रथम क्रमांकावर आदर्श असलेली ही माझी शाळा. खेळामध्ये चॅम्पियन मिळवणारी माझी शाळा. वर्षभर शैक्षणिक उपक्रम राबवणारे शिक्षक वर्ग, सुंदर सुंदर बगीचा, खेळाचे मैदान, मनाला आनंद मिळणारा परिपाठ, Khartade सरांची मधुर मधुर गाणी, त्यांनी शिकवलेल्या नवनवीन प्रार्थना, परिपाठातून मिळणारे नवनवीन ज्ञान, हे सारं काही आम्हाला मिळालं. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी या शाळेमध्ये शिकले. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही आज ही शाळा सोडून जाल व तुम्हाला जावे लागेल, परंतु माझे पाऊल खरोखरच या शाळेतून निघत नाही, कारण इथल्या आठवणीत माझं सर्व बालपण गेलं. इतक्या सुंदर सुंदर आठवणी या शाळेने दिल्या. गीत गायचं असेल, भाषण म्हणायचं असेल, नवनवीन प्रार्थना शिकायचे असेल आणि हे सर्व वडिलांच्या प्रेमाने सांगणारे Khartade सर हे मला मिळाले आणि माझं आयुष्य खरंच बदलून गेलं. सतत काही ना काही शिकवत राहणे, विद्यार्थ्यांच्या सतत संपर्कात राहणारे Khartade सर यांना मी कधीही विसरू शकणार नाही. त्याचप्रमाणे साठवणे सर, साठवणे सरांनी आम्हाला जीवनमूल्य शिकवले. आदर्श जीवन कशाला म्हणतात हे त्यांनी शिकवले. राठोड सर अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे. सरांना आम्ही कधीच रागावताना बघितलं नाही, उलट सर्वांना लाडाने आणि प्रेमाने शिकवतात. मुख्याध्यापक श्री डोमाळे सर आम्हाला खरंच वडिलांप्रमाणे आम्हा सर्वांवर प्रेम केलं. आम्हाला कधीच सरांची भीती वाटली नाही. इतकं प्रेम करणारे मुख्याध्यापक आम्हाला आयुष्यात यापुढे कधी मिळणारच नाही. भादीकर सर, उमाटे सर ही शिक्षक मंडळी विद्यार्थ्यांवर व शाळेवर अतिशय प्रेम करणारी शिक्षक मंडळी आहे. तसेच याच वर्षी आलेल्या आमच्या संगीता मॅडम, ते एकच वर्ष आम्हाला मॅडमचा सहवास मिळाला, परंतु मॅडमने आमचं मन जिंकून घेतलं. आम्हा सर्वांसोबत मैत्रिणीप्रमाणे मॅडम राहिला, आम्हाला मन लावून शिकवलं. माझे वडील लहानपणीच वारले. वडिलांचं प्रेम मी कधी बघितलं नाही, परंतु येथील सर्व शिक्षक मंडळी यांच्या सहवासात राहिल्याने मला माझ्या वडिलांची कमतरता जाणवली नाही. मग ते Khartade सर असो की साठवणे सर असो, मला माझ्या मुलीसारखं जपलं, वडिलांचं प्रेम दिलं. Khartade सर, साठवणे सर यांना मी कधीही विसरू शकणार नाही. जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते शाळा सोडून जाताना, शाळा सोडून जाताना. आता आम्ही ही शाळा सोडून जाते. कोणी येथे शिकणार, कोणी घाटंजीला जाणार, तर कोणी यवतमाळला जाणार. सगळ्यांचा वाटा वेगवेगळा असणार. म्हणून शेवटी जाता जाता मी सर्व सरांसाठी एवढंच म्हणावेस वाटते की कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावले असेल तर क्षमा करावी. बोललो असेल उलटून झाल्या असतील चुका, बोललो असेल उलटून झाल्या असतील चुका, बोललो असेल उलटून झाल्या असतील चुका, विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका, मनात काही ठेवू नका. धन्यवाद.
शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना घडवणारा शिल्पकार. या शाळेमध्ये इथे पहिलीमध्ये आले तेव्हापासून कसं बोलावं, कसं चालावं, अक्षर कशी काढली पाहिजे, इथपासून तर वडिलांसारखे प्रेम करणार अत्यंत चांगले गुरुजी आम्हाला मिळाले. सगळ्या सरांनी आम्हाला वडिलांसारखे प्रेम दिले. काही सरांनी रागवलं तर काही सरांनी उत्तम शिक्षण सुद्धा दिलं.